जी लोक आईवर प्रचंड प्रेम करत असतील ना, त्या लोकांनी आजचं कीर्तन लक्षपूर्वक ऐका. काय झालं बघा, एक 16 वर्षाचं पोरगं त्याच्या आईच्या समोर उभा राहिलं आणि 16 वर्षाचं पोरगं त्याच्या आईला बोलायला लागलं, आई अजून 2 वर्षानं मी 18 वर्षाचा होणार आहे. का गं आई, मी 18 वर्षाचा झाल्याच्या नंतर माझ्या वाढदिवसाला तू काय मला भेटवस्तू आणणार आहे? त्यावेळेस आईनं सांगितलं, एक काम कर बाळा, ज्यावेळेस तू 18वा वाढदिवस साजरा करशील ना, त्यावेळेस आपलं कपाट उघड, त्या कपाटाच्या लॉकरमध्ये मी तुला भेटवस्तू ठेवलेली असेल, ती भेटवस्तू नक्की तू घे. काही कालांतरानं ते पोरगं आजारी पडलं. पोराला आजार कशाचा झाला म्हणून आई पोराला घेऊन दवाखान्यामध्ये गेली. दवाखान्यामध्ये गेल्याच्या नंतर डॉक्टरला विचारलं, नेमकं माझ्या मुलाला काय झालंय? डॉक्टरनं सांगितलं की आई, तुमच्या मुलाला हृदयरोग झालेला आहे. हृदयरोग झालेला आहे ही गोष्ट कानावर पडल्याच्या नंतर आईला प्रचंड दुःख झालं. तिच्या डोळ्यातलं पाणी गालावर आलं. परंतु तिने एक विचार केला, का हो डॉक्टर, माझं हृदय माझ्या मुलाला दिलं तर चालेल का? त्यावेळेस डॉक्टरनं सांगितलं, चालेल, काही अडचण येणार नाही. 2 वर्ष निघून गेले माझ्या दादानो. 2 वर्षाच्या नंतर ते पोरगं आजारातून बरं झालं, घराकडं आलं. घराकडं आल्याच्या नंतर त्याला कळालं की आपली आई आपल्याला सोडून गेलेली आहे, आपली आई या जगामध्ये राहिलेली नाही. ते धावत धावत कपाटाकडे गेलं, कपाट उघडलं, कपाटाच्या लॉकरमधून त्याला एक भेटवस्तू मिळाली. त्यानं ती भेटवस्तू उघडली, त्या भेटवस्तूमध्ये एक पत्र ठेवलेलं होतं. ते पत्र त्यानं वाचायला सुरू केलं. त्या पत्रामध्ये असे काही शब्द लिहिलेले होते की कीर्तन ऐकणाऱ्या प्रत्येक माणसाच्या डोळ्यातलं पाणी गालावर येईल. त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं, प्रिय माझ्या बाळा, माझ्या काळजाचा तुकडा आहेस तू. बाळा, तुला आठवतंय ज्या दिवशी तू आजारी पडला होतास ना, त्या दिवशी मी तुला दवाखान्यात घेऊन गेले होते. त्यावेळेस डॉक्टरनं सांगितलं होतं की तुमच्या पोराला हृदय रोग आहे. त्यावेळेस मी माझं हृदय काढून तुला दिलंय पोरा, त्या हृदयाची काळजी घे. बाळा, तुला आठवतंय तू विचारलं होतं की 18व्या वाढदिवसाला आई तुम्हाला काय सप्रेम भेट करशील? तर बाळा, 18व्या वर्षाच्या वाढदिवसाला माझं हृदय हेच तुझी सप्रेम भेट आहे असं समज. अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या वाढदिवसाच्या तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.